झालेलं आहे. हे अठराशे एक्क्याऐंशी साली सांगितलेलं आहे. म्हणून मला या शासनाला सांगायचंय की आम्ही मूळचे आदिवासी आहोत, मूळचे महादेव आणि मल्हार कोळी आहोत. हे जे आदिवासी आमदाराचे जे चोवीस पंचवीस आमदार आहेत ते आमच्या अवलाद आहे, म्हणजे ते आम्ही त्यांचे पूर्वज आहोत, म्हणून काही घाबरायचं कारण नाही. त्याचबरोबर टी आर पी I Pune जे आपली मुख्य संस्था आहे त्या संस्थेने किमान पाचशे प्रकरणामध्ये जमातीची वैधता दिलेली पुरावे यासोबत जोडत आहोत आपण. तर दोन हजार अकरा पासून जातीचं प्रमाणपत्र आणि व्हॅलिडिटी म्हणजे व्हॅलिडिटी मिळत नाही. अनेक प्रकरण जात पडताळणी समिती जाणीवपूर्वक अवैध करते आणि अशा प्रकरणामध्ये माननीय उच्च न्यायालय यांच्याकडून जो एवढा मोठा व्याप असताना सुद्धा त्यांच्याकडून आपल्याला व्हॅलिडिटी मिळते. वरील सर्व विषय लक्षात घेता आदिवासी विभागाने निर्गमित केलेल्या तीस आठ दोन हजार अठराच्या शासन निर्णयाप्रमाणे अंमलबजावणी करावी. हैदराबाद राज्यातील जे काही ग्रंथ आहेत, हैदराबाद गॅझेट संदर्भाचे ग्रंथ आहेत, हे ग्रंथ लागू करावे. त्याचबरोबर त्याचबरोबर आदिवासी विभागाच्या निर्णयामध्ये हे ग्रंथ लागू करून अंमलबजावणी करावी. अशा आशयाचं आपण हे संपूर्ण निवेदन हे शिवेंद्रराजे भोसले यांना देणार आहोत. तर तुम्हाला नम्र विनंती आहे की अनुसूचित जाती, हा अजून एक राहिलेला महत्वाचा प्रश्न आहे, अनुसूचित जाती व इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांना जसं आपले इंजिनिअरिंग आणि मेडिकलचे जे विद्यार्थी आहेत त्यांना व्हॅलिडिटी कंपल्सरी केलेली आहे, परंतु एस सी आणि ओबीसीच्या विद्यार्थ्यांना कंपल्सरी केलेली नाही. म्हणून आपण आपलं असं म्हणणं आहे, जसं त्यांचा जी आर तुम्ही सहा महिन्याची वैधता जी आहे त्यांना तुम्ही शिथिल केली, सहा महिन्यापर्यंत दाखल करण्यासंदर्भात तुम्ही त्यांचं शिथिल केलं, परंतु आम्हाला ही अट लागू केली आहे, ही सुद्धा अट राज्य सरकारनं काढावी असं या निमित्तानं आम्ही मागणी केलेली आहे. त्याचबरोबर हे तुम्हाला या ठिकाणी आश्वस्त करतो, हे हे सगळे अगदी आता हे सगळं तुम्हाला समाजाला निवेदन वाचून दाखवलं, अण्णाच्या सह्या घेऊन हे निवेदन द्यायचंय. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हे उपोषण आपण सोडणार नाही.
उपोषण सोडणार नाही. शांततेत घ्या. पाऊस आहे, लहान लहान लेकरं आहेत, महिला आहेत आणि आपणाला जे काही ज्या गावचे प्रमुख असतील हे काही प्रमुख पदाधिकारी दहा ते बारा जण जाऊन निवेदन देतील. त्यानंतर जे काही महिला आणलेले त्या ग्रामीण भागातून त्या त्या कार्यकर्त्यांनी हळूहळू पुन्हा महिलांना घेऊन जायचंय. बाकी पुरुष मंडळी असतील, तरुण मंडळी असतील, आपण थांबू, परंतु आपल्यामुळं महिलांना अडचण नको. तरी सगळ्या निवेदनाच्या मी थांबा, सगळ्या निवेदनाच्या मी अण्णाच्या सह्या घेतो, त्यानंतर हे निवेदन देऊ आणि उपोषण अजिबात सोडणार नाहीत अण्णा. जोपर्यंत पालकमंत्री आपल्याला न्याय देणार नाहीत आणि दादगीच्या कुटुंबाच्या संदर्भात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत उपोषण सुटणार नाही, अशी या ठिकाणी मी तुम्हाला ग्वाही देतो. यानंतर विष्णुभाऊ बोलतो.
बघा, सर्वांना विनंती आहे, दोन मिनिटं बसा, आपली दिशा सांगू आपण. सर्वांनी बसून घ्या. या ठिकाणी आपल्याला निवेदन द्यायचं आहे, शांततेच्या मार्गाने निवेदन द्यायचं आहे. तरी प्रशासनाला विनंती आहे, आमचं निवेदन स्वीकारण्यासाठी आपला प्रतिनिधी बाहेर पाठवावा. थांबा थांबा, सर्व जागेवरती थांबतील. कोणीही उगा अलीकड पलीकड पलीकडला रोड अडवायचं नाही आपल्याला. आज अजून लई दिवस आंदोलन करायचं बघावं आपल्याला. मराठा समाजाने अठ्ठावन्न मूक मोर्चे काढले होते तेव्हा कुठेतरी, आता आपण लगेच एका दिवसात असं कसं? आता पोलीस प्रशासनाचं आपण ऐकू काय त्यांचं म्हणणं आहे. आम्हाला मध्ये पाठवायचं आहे का मग इथं बाहेर निवेदनाला येणार काय साहेब, आम्हाला सांगा. रामभाऊ, हे बघा, दोन तीन महिला इकडे या, प्रत्येक गावचे एक प्रतिनिधी इकडे या. ते तुम्हाला मध्ये जायचं आहे, कोणीही पलीकडे जाऊ नका.
तोपर्यंत इथं कुणाला तरी बोलायला लावा, म्हणजे हे लोक बसतील, नाही तर इकडे गप बसले की उठतात लोक हे.
पंधरा वीस लोकांची टीम इथं गेटला या. आपण महिला प्रतिनिधी या. नाही नाही, निवेदन बर, तुमची मागणी मान्य करू. इथं बोलू. बसा खाली सगळ्यांनी, बसा खाली, बसा इथं.